थांबा, तुम्हाला प्रश्न पडला असेल की हा व्हिडिओ तुम्ही का पाहिला पाहिजे, तर हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण पहा, मग तुम्हाला समजेल की हा व्हिडिओ का पाहिला पाहिजे ते. नमस्कार, मी Amol Kanhere आणि मी एका शेतकरी घरातला मुलगा आहे. तर तुम्हाला हाच प्रश्न पडला असेल ना की तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत का पाहिला पाहिजे, तर तुमच्या प्रश्नाचं उत्तर मी आता देत आहे की आपण शेतकरी, आपण एवढ्या शेतीत आपल्या घाम गाळून कष्ट करून आपण एवढं भारी पीक आणतो, पण आपल्याला त्या पिकाला स्वतः भाव देण्याचा अधिकार कसलाही नाही. तर तुम्हाला माझंच परिस्थिती सांगायची झाली तर मी माझ्या रानात 2 एकर केळी, 2 एकर मका आणि 2 एकर ऊस आहे. तर 2 एकर केळी मी फक्त 2 रुपये किलोनेच दिली आहे आणि मका तर पावसाने सगळी खराब झाली पाणी लागून. पण एवढ्या संकट आली शेतकऱ्याला, एवढी संकट आली आहेत, पण आता करायचं काय? तर आपण आत्महत्या तर करू शकत नाही. आपल्याला शिवाजी महाराजांनी शिकवलं नाही एवढं संकट आलं तरी मागं सरण्याचं, आपण मागं सरणार नाही. त्यासाठीच आपण एक निर्णय घेतला आहे की आपण शेतीपूरक व्यवसाय करायचे आहेत आणि आपल्याला 365 दिवसात 1 कोटीचा टर्नओव्हर करायचा आहे. त्यासाठी आपण हा व्हिडिओ मी पहिलाच बनवतोय. आणि तुम्ही म्हणसाल की एक शेतकऱ्याचा मुलगा 365 दिवसात 1 कोटीचा टर्नओव्हर कसा करेल, तर त्या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये मिळेल. आणि अजून एक सांगायचं झालं तर अजून माणसं काय म्हणतात की मराठी माणूस उद्योजक होऊ शकत नाही, हे आपल्याला मोडीत काढायचं आहे. एखाद्या शेतकऱ्याच्या मुलांनी आणि मराठी माणसाने तर मनाव घेतलं ना, तो काहीही करू शकतो, हे जगाला दाखवूनच द्यायचं आहे आपल्याला. त्यासाठी मी आता माझा बिझनेस एम्पायर चालू केला आहे. आज नवीन वर्ष झालं, काल एक दिवस आलं, आज 2 जानेवारी आहे आणि आज व्हिडिओ मी अपलोड करतोय. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल ना, लाईक शेअर नक्की करा आणि सबस्क्राईब नक्की करा बरं का. तर आपला पुढचा व्हिडिओ येणार आहे लवकरच.